साताऱ्याच्या पाचगणी वाई रस्त्यावर पसरणी घाटात कार दोनशे फूट खोल दरीत कोसळल्याने कारमधील दोघांचा मृत्यू झाला आहे, तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. सर्वजण पुण्यातील लोणी काळभोर येथील रहिवासी आहेत. दोन दिवसांपूर्वी ते सर्वजण कोकणात फिरण्यासाठी गेले होते. महाबळेश्वर पाचगणी वाई मार्गे पुण्याला जात असताना गुरुवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार पसरणी घाटात बुवासाहेब मंदिरापासून शंभर मीटर अंतरावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने व घाटाचा उताराचा अंदाज न आल्याने कार खोल दरीत कोसळली. यामध्ये वैभव काळभोर, सौरभ जालिंदर काळभोर, अक्षय मस्कू काळभोर, बजरंग पर्वत काळभोर हे गंभीर जखमी झाले. त्यांना वाई येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यातील दोघांचा मृत्यू झाला. जखमींना खोल दरीतून दोरखंडाच्या साहाय्याने बाहेर काढले. अपघाताच्या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी झाल्याने अनेक वाहने रस्त्यावरच उभी राहिल्याने घाटात वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. ऐन होळीच्या दिवशी दुर्घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.